नमस्कार मित्रांनो, मी सांगली प्रविण. तर आज आपण इथं मेंढपाळ बांधव इथं आलेत, यांच्याविषयी आज आपण माहिती घेणार आहे. तर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
देवा गरदडे.
गाव कोणतं?
रेसिपीचं.
आता आपल्या किती आहेत मेंढ्या काय?
मेंढ्या आहेत 500-600 मेंढ्या सगळ्या.
600. मग आता एवढ्या मेंढ्यांचं नियोजन कोण बघतं, कसं असते काय एवढ्या चारा पाण्याचं कसं काय?
नियोजनचा एक आपण बघतो, हे माणूस बघतो, हे सगळं म्हणजे नियोजनवालाच गडी आहेत.
हा, सगळं नियोजन आलोय. आता 600 मेंढ्यात किती आहे खांड काय?
सहा खांड आहेत.
सहा खांड आहे ते. सहा खांड म्हणजे किती मेंढ्या, किती मेंढ्या एक एक खांडा म्हणजे 100 100 मेंढ्याचं?
काय बाय 150ची कोणा 200ची 100ची अशी.
काय 100 150 म्हणजे सगळे असे 100-150ची खांड आहे म्हणायचं.
हा हा.
मग आता एवढ्या खंडाचं नियोजन करत म्हणजे एवढं चारा पाण्याचं कसं असतो?
याच भटकत भटकत निघायचं, आज येतं उद्या तिथं.
आता शेतकऱ्यांची मारहाणी होत असेल की?
माराणी होतीच की, शिव्या गाडी गोड काय होते.
मग आता त्यावेळेस कसं असतं काय, तुमच्यावर कोण आवाज उठवतं का नाही बाबा?
उठवते की.
कोण आहे काय?
हे हेच बाबा की हनुमान केलं तरी सगळे गोळा व्हायचं यायचं.
हा, सगळे आपले एकत्र होते ते.
हा, एकत्र करायचे.
पण आता असं कळलंय की मेंढपाळाला न्याय देणं झाले ते काय नाही, मेंढपाळांवरती अन्याय व्हायला लागला, दिवसेंदिवस वाढायला लागलाय.
अहो ते पाहिजेच की.
नाही म्हणजे कसं मेंढपाळांचा हाल चालू होता. पावसात मी बघितलं, तुम्हाला राहण्याची सोय कशी असते काय?
ठीक आहे, पाला द्यायची अशीच पावसात, आज रातभर पाऊस येते.
पावसाची रातभर आता पावसात कसं होतं, मेंढ्या तर पावसात भिजते ते आहे.
आहे पण आता काय असं जीवन जगायचं, आता काय करा.
आता पावसा पाण्यात आता लय हाल होत असतील मला वाटते.
लय हाल.
आणि एक लांडग्या कुत्र्यांचं भ्या असेल काय?
अहो लहान गेले रात्री जर रात उजळायची बॅटरी घेऊन पावसात फिरायचं.
हा, म्हणजे पाऱ्याची कसं नियोजन असते, रातभर पारा हे करते ते बघा लोक.
पारा म्हणजे हिरवळ रातभरच फिरायचं बॅटरी घेऊन उभं पावसात.
म्हणजे एकान फिरायचं का का तासा तासाची वेळ बारी असते?
नाही नाही, एक एक तासा तासानी दोन तासानी काय असं पलटी मारायची.
हा हा, एकूण किती जण आहे तुम्ही इथं मेंढरवाले?
7-8 9 जणी
9 जण आहे. म्हणजे सर्व म्हणजे सर्वांची फॅमिली इथंच आहे.
सगळी फॅमिली.
आणि गावाकडे गाव कोणतं काय तुमचं म्हणजे?
गावरी सभेचं काय खुर्ची रेसिपीचे
हा, म्हणजे तिकडं गावाकडचं कसं असतं नियोजन पुन्हा?
गावाच्या आमच्या डोंगरात सरतात बकरी.
आता गावाकडे कधी जायचं, किती महिने भटकंती असते काय?
आता तसं 6 महिने भटकन आहे, महिनाभर जायचं फक्त घरी, महिनाभर गाव बाहेरच काढायचं.
हा, म्हणजे महिनाभर गावाकडे, म्हणजे एक 9 ते 10 महिना असं फिरतच बाहेर.
हा,
लय अवघड आहे राव मेंढपाळाचे काय.
अहो लय अवघड म्हणजे लय कठीण झाले काम.
आता मुलांच्या शिक्षणात हे कसं असतंय काय?
आहेत काय शिक्षण लय आहेत, काय ही असली बारकी घरी आहेत, काय
बारकी तेवढी इकडे. तुम्हाला किती आहेत मुलं काय?
तीन आहेत.
तीन आहेत. तिन्ही पण म्हणजे शिकायचं आहेत कुठं काय?
नाही पोरगी घरी, दोन आहेत
हा, दोन्ही तर मेंढराकडे जायचे.
नाही एक एक मेंढरा पोरगी दोन घरी.
पण आता समजा आपल्या एक 600 मेंढ्यांचं वर्षाकाठी किती उत्पन्न निघतंय वर्षाकाठी जर काढायचं म्हटलं तरी?
3-4 लाख रुपये, 4 लाख रुपये.
तर 600 मेंढरात
नाही नाही, एक एक मेंढरा एक एक हातात 100 मेंढरा.
म्हणजे 100 मेंढरात म्हणजे सगळा खर्च पाणी सगळं भागून.
हा,
म्हणजे राव मेंढ्यात पण बरं आहे म्हणा, पण त्यात सुख, हा, सुख कमी आणि दुःख जास्त आहे त्यात.
कष्ट लय ना त्याला, कष्ट म्हणजे. हा,
आता मेंढ्या राखत आहे तुम्ही, काय काय केलं मेंढ्यांच्या जीवावर आतापर्यंत म्हणजे गावाकडे?
गावाकडे काय, कुठं घर बांध, कुठं शेड मार, कुठं असंच खाया बियायचं, बाकी काय यायचे तेव्हा.
हा. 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 म्हणजे आपलं वरचीवर वरचीवर खर्च चालू आहे.
वर हा.
काय जमीन वगैरे काय घेतली मेंढ्यांच्या जीवावर?
जमीन वगैरे थोडंफार गुंठ मिंट काय असं चालायचं, बाकी काय जमीन तर काय घेता येते आता.
थोडंफार आहे. म्हणजे आपलं थोडं थोडं म्हणजे पैसे जसं साठतील तसं साठतील तसं चालूच आहे म्हणायचं.
तेवढं पैसा तर पाहिजे हा. मग काय.
आता तुम्ही किती वर्षापासून मेंढ्या राखताय काय?
आता आम्ही जवळजवळ 20-25 वर्षापासून येतच आहे म्हणायचं.
म्हणजे 25 एक वर्ष झालं मेंढ्या राखताय म्हणायचं.
हा.
तुमचं वडील काय करत होत पहिलं?
मेंढ्या जवळ येतो.
आणि आता तुमच्यावर बाबा एखादा किस्सा घडला असेल बाबा शेतकऱ्यांना मारहाण केली काय, एखादं काय घडलं नाही तसं?
गलतेत ना.
काय घडलं होतं म्हणजे कसं झालं काय विषय?
म्हणजे आत्या बा आपल्यापर्यंत नाही पोहोचलं, पण असं आपल्या ह्याच्यात हे होत आहे धनगर बाकी.
हा. हा. म्हणजे बाबा तुमच्यापर्यंत एखादं काय घडलं असेल बाबा मेंढ्या बाबा एखाद्याने कोणी नेले त्या असं काय तसं काय घडलं होतं का नाही?
नाही नाही अजून आठवलं, पण नेते तशी लोक म्हणजे, पण आपल्यापर्यंत तर नाही पोहोचलं.
म्हणजे म्हणजे दंडीलशाही करून कोण असं काय करत असतील दंडीलशाही जबरदस्ती?
हा, करतात की, करतात.
म्हणजे मेंढपाळांचं म्हणजे हालत चालू आहे म्हणायचं सध्या.
हा, लय आलं.
म्हणजे बाबा लांडग्यांचे काय झालं असेल की काय त्रास दिला असेल की तुम्हाला?
लहानग्याचं बी मारतात, येळाचं बी नाही, रात्रीची बी मारतात पावसा पाण्याची अशी.
पावसा पाणी पण म्हणजे आता कसं आहे, किती आहे तिथे कुत्री काय तुमच्या मेंढ्यासनी काय?
हा. कुत्री आहेत 4-5 आहेत.
आता चाऱ्याचे नियोजन कसं लावतो बाबा? आता पुढच्या गावाला आपला वाडा जायचा आहे.
पुढचे नियोजन हे काय, पुढे जाऊन बघायचं रस्ता खायला आहे का नाही तर मग अशीच हाणायची.
हा. म्हणजे शेतकरी धान्य देते का नाही तुम्हाला काय?
नाही नाही, आता हे टायमाला उन्हाळ्याचं धान्य, पाऊस कळायचं नाही.
हा, उन्हाळ्यातच काय असेल ते धान्य देते ते.
हा, आता पाऊस कळायचं नाही. पाऊस कळायचं बकरी चारायची, बाळाला बसायचं, कुठं वावर गावलं तर बसायचं, नाही जायचं.
हम्म. हम्म. अरे आता पाऊस माळाला बसायचं म्हणजे लांडग्या सावधात लय भ्या असावा.
मग काय,
म्हणजे मोकार माळाला जायचं तिथं बसायचं तिथलं म्हणजे लय वेगळंच नियोजन असणार ना.
अहो लय कठीण.
लय कठीण आहे.
कुठं लोक चरून देणार ते.
हा.
आता इथं बघ मामाचा वाडा आला म्हणून आम्ही 2 दिवस काढले इथं, ते बरं झालं जरा.
बाळूमामांचा वाडा आल्यापासून जरा बरं झालंय म्हणायचं.
हा, बरं झालं.
म्हणजे बाळूमामांची सुद्धा कृपा आहे म्हणायचं तुमच्यावर.
हा, मग त्यांचाच आशीर्वाद आपल्याला
त्यांच्या आशीर्वादामुळे सगळं काही ठीकठाक चालू आहे म्हणायचं.
चालू आहे.
म्हणजे तुमच्यातलं आता कोण शिक्षण वगैरे कोण करतं का नाही, का आपलं का मेंढ्याच राखायला लावले आणि कोण?
नाही, शिक्षणावर आहेत ना, आहेत काय, पण ती पोरं मेन राखत नाही, ती तिकडंच.
हम्म. म्हणजे शिक्षण झालं, केवढे आहेत मुलं?
चांगली ती ऑपरेशनाची.
म्हणजे काय नोकरीला कोण लागलंय का काय?
हा, नोकरी आहेत ना काय,
काय काय करते नोकरी का?
काही कंपनीत आहेत, काही रेल्वेमध्ये आहेत, कुठं काय असं.
हम्म. म्हणजे आपलं सरकारी नोकरीला आहेत म्हणायचं.
हा,
आता ते नोकरी लागायची म्हणजे त्याला कष्ट कसं काय एवढं, म्हणजे काय कुणी शिकवलं काय, म्हणजे आता तुम्ही तर आता
ते असंच आपल्या हलावान शिकली पहिली, काय गरज होती का आपल्याला.
तुम्ही तर बाबा कायम अशी भटकंतीच करत राहताय.
हा, ही का म्हणजे म्हणजे मराठीच्या लोकांमध्ये ठेवली पहिल्यांदा, शिकली, शिकत शिकत गेली, त्यांचं पुढं पुढं म्हणजे चांगलं व्यवसाय झालं, ते बरं झालं त्यांचं जरा.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे त्यांना बाबा तुम्ही आता इकडे भटकंती करत असताना घरी कोणी बाबा त्यांचं जेवणा पाण्याचं कसं नियोजन होतं काय?
ही काय आता आपली माणसं नव्हती, आता राहायला लागली आपली माणसं. नाही तर पहिली अशी मराठ्याच्या घरी शाळा शिकवून आपलं कसं तरी खाऊन
त्यांच्याच आपलं शिकवायचे, त्यांचं ते म्हणजे शिकवायचे.
हा.
त्यांच्याच आपलं राहायचं, तिकडे शिकायचं. परत आता इथं जेवणा पाण्याचं कसं असतं नियोजन काय बाबा? इथं आता पालही तुम्ही घालताय.
जेवण पाण्याचे काय चुलीवर करायचं.
हा. चुलीवर बी?
हा.
आता पाऊस पडल्यावर जळण पण वाळलं भेटत नसेल सरपण पण.
कुठलं वाळलं वल्यातच करायचं.
आणि काय एखादा टाइम असा आला असेल की बाबा पाऊस चालू आहे, उपाशी झोपण्याचा योग आला
अहो लय लय भारी उपाशी तर उपाशी बसायचं. आता निरमझिम पाऊस असल्यावर जमतं, पण लयच पाऊस असल्यावर काय चूल नाही भेटल्यावर काय उपाशी राहायचं.
म्हणजे उपाशी रात्रभर पण उपाशी, दिवसभर पण.
मग आता काय करणार? मग आता काय करणार?
आणि एवढ्या कठीण काळात कसं काय हो म्हणजे?
आता आपल्याला व्यवसाय लावलाय म्हणलं ना, आता काय करणार?
म्हणजे आपलं धनगर समाजात एक ही आहेच म्हणायचं.
मग काय,
त्यामुळे आपलं हे करताय म्हणायचं.
हा.
म्हणजे तुमच्या मेंढपाळ लोकांवरती आवाज कोण उठवतं का नाही? म्हणजे बाबा तुमच्या मेंढपाळ बाबा बाजू कोण मांडतं का नाही आपले मंत्रालयात म्हणा किंवा कुठेही?
माणसं म्हणून आपला विषय घेते ते का कोण? हाय चालू आहे चालू आहे.
हम्म. म्हणजे चालू
करतो करतो किंवा पर्यटन सोडवते, अमुक करतो म्हणणार नसते, पण काय हाय ते चालू आहे.
हम्म. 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 काय फॉरेस्टर लय ताप देते का तुम्हाला?
देते आता इथं फॉरेस्ट येते, कुठं चरत देते.
हा, म्हणजे मेंढर देत नाही ते फॉरेस्टर?
नाही ना, आली गाडी ताना बकरी इकडे चाला ते.
म्हणजे फॉरेस्टर मारहाण करते म्हणायचं तुमच्यावरती.
मारांना करणार नाही, पण बकरी धरणार, गाडी टाकणार, एवढंच.
हम्म. हम्म. कधी नेले ते का धरून त्यांनी?
नेतेत की.
हम्म. कधी नेलेत काय म्हणजे असे बाबा धरून नेले ते परत कोणी सोडवले काय ते?
मग ही का आपण पावती पाडायची, सोडून आणायची.
पावती फाडायला लागते.
मग काय.
पहिला मेंढपाळांवरती लय अन्याय चालू आहे सध्या. आता यांचं काय पिल्ल्यांचा कसं असतो नियोजन, पिल्ल्यांचं चारा पाण्याचं हे?
पिल्यांचं आमची इथंच असतात, आम्ही काय वायली बिली काढीत नाही.
हम्म.
पिल्यांचं वाघरी टाकायची बारकी, महिने दीड महिने झाली की संगती सोडायची.
हम्म. हम्म. म्हणजे आता बारक्या पिल्ल्यासनी कसं असते काय नियोजन चारा पाण्याचं? त्यांना तर दूध वगैरे लागत असेल प्यायला.
दूध वगैरे आयावरच.
हम्म. आता पिल्लू तुम्ही किती महिने झाल्यानंतर एक विकता हो काय?
आम्ही पिल्लू विकतो दीड दीड की 2 महिन्यात. दीड दोन महिन्यात.
हा, म्हणजे 1.5 ते 2 महिन्यात.
हा.
केवढ्याला जाते एक पिल्लू 2 महिन्याचं?
ते जातो 5 5.5, म्हणजे जसं असून तसं.
हम्म. हम्म. त्यांना चारा पाणी काय असतं त्यांना, म्हणजे काय कोणती कोणती पेंड वापरता?
6,000पर्यंत. पेंड पेंड. हे शेंगदाणा पेंड.
शेंगदाणे पेंड आणि दूध.
आणि दूधच.
आणि कोणतं दुसरं लिव्हर टॉनिक वगैरे तसलं काय?
तसलं नाही काही.
तसलं काय सुद्धा नाही.
नाही नाही.
मग चांगलं जाते ते म्हणायचं पिल्ली पण.
हा.
एक मेंढी वर्षातनं किती वेळा येते हो काय कसं असते?
दोन वाऱ्या.
दोन वेळा.
हम्म.
दोन वेळा येते. आणि दोन वेळा आल्यानंतर परत काय आपली अशीच आहे. मग किती महिन्यात एकदा येते काय मेंढी?
6 महिन्यात ना.
6 महिन्यातनं एकदा येते.
हम्म. हा.
हम्म. परत आता समजा आता एका जाग्यावर जास्त तळ झाला तर बाबा तिथं मग चाराही भेटतो का?
हम्म. भेटतो म्हणजे काय लांब जावाय राहायचं, किंवा आज इकडे गेली तर उद्या तिकडे जायचं असं.
हम्म. हम्म. म्हणजे एखादा असा काळ आला का बाबा तुमच्या इथं म्हणजे लांडग्यांनी बकरी धरली ते एकटंच आहे मेंढरा माग, काय आलाय कधी एखादा असा योग?
हम्म. येतो की टायमिंग आल्यावर येतो ना.
हा. हम्म. म्हणजे काय तुमच्यावरती काय आलंय का काय असं?
आमच्यावर नाही, म्हणजे मेंढरून येणार, आपण मागं पळणार त्याच्या, मग जाईनाच होती ना.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तुमच्या बाबा तुमच्या मेंढरात कधी लांडगा शिरलाय का काय, म्हणजे असं काय?
शिरतोच की. लांडगं शिरत्यात, पुढं काही लोकांचं वाघांनी बी दसकणी करतात.
म्हणजे वाघ सुद्धा आलेत म्हणत मेंढरात?
वाघ येतात ना.
अरे वाघांचं म्हणजे राव लय वाईट कहाणी तुमच्या.
लय दिवस बेकारी आहेत.
म्हणजे बेकार चालू आहे म्हणा सध्या आता.
लय बेकार.
मग आता तुम्ही म्हणजे आता बाबा म्हणजे शेवटचीच पिढी म्हणत आता मेंढर राखणार म्हणजे.
हा, शेवटचे आम्ही तोपर्यंत राखणार. आता पोर काय जेव्हा बकरी वाळणार आहेत का?
पोरं काय नाही, पोरं शिक्षणाच्या मागे पळणार सगळे.
हा.
म्हणजे बकऱ्यात तसं इन्कम पण आहे, म्हणजे कष्ट केलं तर इन्कम आहे.
आणि इन्कम आहे ना, मग कष्टालाच फळ आहे ना. कष्ट केलं तरच भेटेल आपल्याला, नाही तर आपण जर एका जागेवर वाढवून धरले ते तरी काय हे होणार.
आयला बंदिस्त मेंढ्या करण्यात आणि अशा फिरत्या मेंढ्या करण्यात काय फरक आहे का काय म्हणजे?
फिरते मेंढरात म्हणजे कसं थोडासा फरकच होतो. बंदिस्त म्हणजे बंदिस्त चालते.
म्हणजे बंदिस्त का तुम्ही करत नाही, म्हणजे काय विषय?
बंदिस्त मग तिथं पण जागा नाही, पाणी नसतं. नाही, आता पाऊस पडायचं पाणी 8 महिने 12 महिने पाणी टिकत नाही.
म्हणजे आता बंदिस्त करायचं म्हटलं त्यांना चारा पाण्यात कसं कसं नियोजन करावं लागतं काय?
बंदिस्त म्हणल्यावर कुठं मुरघास करी, मका करणे, हे देतच.
ह्याच्यात असं म्हणजे असं करून आपलं नियोजन
हा. नियोजन हा.
म्हणजे राव, मी सध्या कठीण परिस्थिती आहे म्हणा.
अहो, लय कठीण परिस्थिती आहे.
मग आता तुम्ही डायरेक्ट असं म्हणजे कोणत्या बाजारात जाता काय बकरी विकायला काय?
आम्ही लोणंदला जातो, यवतला जातो.
म्हणजे जवळ जे बाजार असेल त्या बाजारात जाता म्हणा तुम्ही.
हा, बाजारात.
आता शेळ्यांचा त्या पावसात लय असेल योग.
हे आता नाही समजा, मागल्या मागल्या वेळेत लय खराबी झाली बकऱ्याची तोंडाने आणि त्यांनी.
आता किती आहेत काय घोडे तुमचे?
गोडी आहे 10-15.
10-15.
10-15 गोडी आहेत.
बरोबर. एवढ्या घोड्यांचं कसं असतंय चारा पाण्याचं काय असं माळाने?
ही का माळाने, तर दुसरं काय चारा पाणी.
परत आता गाई किती आहेत काय तुमच्याकडे?
गाया 2-3 गाय आहेत, 2 वासरी आहेत बारकी.
आता गायांचं दूध म्हणजे विकता का आपलं पिल्ल्यासनीच पाजता?
नाही, पिल्ल्यांनाच असते.
आपलं माणसं खाऊन काय उरलेलं आपलं पिल्ल्यासनी पाजायचं.
हा.
आता ही गाई मी बघितल्या, गाई आता कसे त्यांचं चारा कसं घोड्यां मागं असते त्या का बकरी?
नाही, मेंढरातच असते ते.
मेंढरात कशी काय त्यांना व्हायला लागली?
मेंढराचा बारीकपणापासून त्यांना सवय लागली ती.
म्हणजे जशी ते आपले जन्मले तशी म्हणजे बारक्यापणापासून तशी म्हणजे आता आता हे सगळा खांड उघडे जेव्हा म्हणजे आता कसं सगळे आता बसली ती बकरी.
हा, ते मेंढरातच चालते.
आता एकूण किती आहे पालं तुमची काय?
सहा आहेत.
6 पालं. म्हणजे आता 6 खंड आहेत म्हणजे 6 पालं आहे. प्रत्येक खंडात एक एक म्हणजे आता एवढ्या खंडात म्हणजे आता जेवणा पाण्याचं कसं असतं, म्हणजे एकत्र असतं सगळं का ते वेगळं?
प्रत्येक खंडात एक पाल. नाही, आलं का आलं का आलं. जे त्याचं कुटुंब आलं की.
म्हणजे ज्याच्या त्याचा म्हणजे खांड मालक कसं करेल तसं व्हय?
हा.
म्हणजे आता इथं कसं असतंय खांड मालका म्हणजे एकूण तुमचं कोणतं असेल बाबा एक खांड मालक, मेन खांड मालक बाबा त्याच्या नियोजनाखाली चारा बघायचं.
ठीक आहे, ते मेन मालक तिकडे पलीकडे.
कोण आहे ते पलीकडचे? त्यांच्या त्यांच्या नियोजनाखाली सर्व असते काय म्हणायचं.
हा.
आता तर तुमची सर्वांची ओळख करून घेऊया आपण, थांबा 2 मिनिट पहिले. तर दादा नमस्कार, आपलं नाव सांगा पहिलं.
देवा गर्दडे.
तर दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पहिलं.
जनोगर.
हा, गाव कोणतं काय?
हो ना.
हा, तुम्ही किती जण भाऊ भाऊ?
तिघ जण.
तिघ जण आहे? चालतंय. दादा, तुमचं नाव सांगा.
भीमा गुलाब गरदडे.
कोणतं गाव?
रेसिपी.
रेसिपी म्हणजे एकाच गावातलं आहे सगळे?
हो.
किती जण भाऊ भाऊ तुम्ही?
दोघ जण.
किती जण आहे बकरीवाळा आता?
बकरीवाळा आता दोन चारच आहेत.
तुमची एकटा खांडी. किती आहेत मेंढ्या तुमच्या?
200.
तर दादा, तुमचं नाव काय?
संपत केसकर.
कुठलं गाव तुमचं?
खोर.
किती जण आहे तुमच्या बकऱ्या, किती आहेत काय?
बकऱ्या काही आता एकटाच आहे मी सध्या.
किती आहेत बकरी?
आहे 100 एक.
100 एक. आणि तुमचं नाव काय दादा?
चिमा गरदडे.
कुठलं गाव?
वडाना.
वडाण. आणि किती जण आहे बकऱ्यांकडे?
आता एकलाच आहे, बाकीचे नेले ते माग घरी नेले ते.
हा, किती आहेत मेंढ्या तुमच्या?
हा?
मेंढ्या किती आहेत?
दोन एकशे आहेत.
200 मेंढ्या एकटंच?
बाकीचे नेलेत ना, 100 एक घरी नेले ते.
हा.
100 एक आहे ते.
थोड्या म्हणजे येले येले घरी नेले ते म्हणा, तुमच्याकडे आहे.
पावसामुळे
हा, म्हणजे गावाकडे कसं आहे नियोजन काय तुमचं आता?
तिकडं आता शेड वाईज मारलेले ते निवारायला नेले ते.
तर त्याच विचारा गाव कोणतं काय ते त्यांचं.
रामा केसकर, खोर. इथं आहे दोघ जण आम्ही. बकऱ्याकडे घरी एक भाऊ आहे. घरी 100 एक बकरी, इथं 200-250 बकरी तिथं.
किती आहेत एकूण मेंढ्या तुमच्या, किती आहेत?
मेंढ आहेत ना 200-400 सगळी.
400? एवढ्या मेंढ्यांचं कसं आहे नियोजन काय?
असंच करायला लागतंय माग पुढं.
त्यांची ओळख करा पुढची.
गेदाजी.
भोलेनाथ बरकडे.
हा, कोणतं गाव?
पळशी.
हा, आता मेंढ्या किती आहेत तुमच्या काय?
आमच्या आहेत 100 एक आहेत मेंढ्या.
हा, 100 एक. कोण बघतं मेंढ्यांचं?
मोठा भाऊ बघ.
मोठा भाऊ बघतोय. तुम्ही काय करता?
आम्ही पुण्याला असतो जॉबला.
पुण्याला जॉबला आहे तुम्ही? चालतंय चालतंय. तर मित्रांनो, मी सांगली प्रविण. तर आजची या मेंढपाळांविषयी तुम्हाला माहिती कशी वाटली आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.